आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला बुधवारी आहे अक्षय तृतीया. आता बघा, अक्षय तृतीया हा जो दिवस असतो तो आपल्या पितरांना समर्पित असतो. आपल्याला हे माहीत आहे की पितृपक्ष जो असतो तर त्यामध्ये आपण पितरांची सेवा करणं हे अत्यंत लाभदायक ठरत असतं आणि पितृदोष दूर होतात. आणि दुसरा जो अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजे अक्षय तृतीयेचा. म्हणजेच पितृपक्ष आणि अक्षय तृतीया हे जे काही दिवस आहेत किंवा ही जी तिथी आहे ती पितरांची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची समजली गेलेली आहे. अक्षय तृतीयेला आपण पितरांची सेवा जर केली तर ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचते आणि अनेक पितृदोषांपासून आपली मुक्तता होते. लक्षात घ्या, पितृदोष असेल तर आपल्या आयुष्यामध्ये काहीही व्यवस्थित होत नाही. तुम्ही जे काही काम करायला जाल त्यामध्ये सतत अडचणी येतात, कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही आणि तुम्ही कोणत्याच कामामध्ये यशस्वी होत नाही. आता पितृदोष जर असेल तर कोणत्या अडचणी येऊ शकतात हे बघा. पहिल्यांदा म्हणजे कुठल्याच कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त होत नाही, ते पूर्ण होता होता त्यामध्ये काहीतरी अडथळे येतात आणि ते काम अपूर्णच राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे लग्न ठरत नाही, लग्न न होणे, घरातील मुलाचं मुलीचं लग्न न जमणे, जमलेलं लग्न जे आहे तर त्यामध्ये विघ्न येणे, त्याचबरोबर संतती प्राप्ती न होणे, घरामध्ये वाद विवाद भांडण असणे किंवा अकाली मृत्यू येणे, या ज्या गोष्टी आहेत तर या पितृदोषामुळे असतात. आणि पितृदोष जर तुमच्या घराला असेल तर तुमच्या घराची कधीच प्रगती होऊ शकत नाही. आपल्या कुलदेवीचा कुलदेवांचा आशीर्वाद जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच आपल्या पितरांचा पण आशीर्वाद महत्त्वाचा असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे येणाऱ्या अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला पितरांसाठी या तीन ते चार गोष्टी करायच्या आहेत. त्या तीन ते चार गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जमल्या तर या तीन तीन चार गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा किंवा त्याच्यातल्या जेवढ्या जमतील तेवढ्या तरी करण्याचा प्रयत्न करा. अत्यंत महत्त्वाच्या या गोष्टी आहेत किंवा कामं आहेत, हे उपाय आहेत. तुम्ही अक्षय तृतीये दिवशी आपल्या पितरांसाठी हे उपाय करा. हे उपाय जर तुम्ही अक्षय तृतीये दिवशी केलं तर तुमचे पितृ जे आहेत ते संतुष्ट होतात, त्यांना मोक्ष मिळतो, सद्गती प्राप्त होते. आणि बघा, ज्या बंधनामध्ये ते अडकलेले आहेत तर ते बंधनं दूर होतात, त्यांना मोक्षप्राप्ती मिळते. आणि असं म्हटलं जातं की अक्षय तृतीये दिवशी आपले पितृ जे आहे ते पृथ्वीवरती येतात आणि त्यांचे जर आपण स्मरण केले, कोण स्मरण आपले करत आहे हे ते बघत असतात. आणि याच दिवशी जर तुम्ही ते आपल्या पितरांचे स्मरण केले, त्यांच्यासाठी हे उपाय केले तर बघा ते प्रसन्न होतात, त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळतात. आणि एकदा का आपल्या पितरांचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळाले, प्राप्त झाले तर आपले प्रत्येक पितृदोषापासून मुक्तता मिळते. आता पितृदोष का लागतो? तर आपल्या आधीच्या पिढ्या जर त्यांच्याकडून पितरांचं काही करायला चुकलेलं असेल किंवा आधीच्या पिढ्यांनी पितरांचं काहीच केलेलं नसेल, काहीतरी चुका झालेल्या असतील हातून, तर तो पितृदोष आहे तो आपल्याला लागू शकतो. तीन पिढ्यांपासूनचा पितृदोष आपल्याला लागू शकतो. त्यामुळे बघा प्रत्येकाने पितरांची सेवा करायची आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आमचे सासू सासरे जे आहेत ते पितरांचं करतात अक्षय तृतीये दिवशी, मग आम्ही करायचं का? कारण आम्ही सेपरेट राहतोय किंवा सर्व्हिसनिमित्त दुसऱ्या गावात शहरात राहतोय. हे लक्षात घ्या, पितृ जे असतात ते संपूर्ण घराचे असतात, फक्त तुमच्या सासू सासऱ्यांचे असतात असं नाही. त्यामुळे पितरांसाठी तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये काही उपाय हे करू शकता, काहीही हरकत नाही. त्यामुळे नक्की अक्षय तृतीये दिवशी प्रत्येकाने पितृदोष दूर व्हावा, पितृदोष आपल्याला लागलेला असेल तर तो दूर व्हावा आणि कुठल्याही प्रकारचा पितृदोष आपल्याला लागू नये आणि आपल्या मुलाबाळांची, आपल्या घरादाराची प्रगती व्हावी यासाठी नक्की हे तीन ते चार उपाय मी सांगणार आहे, तर ते करून बघा. सगळे नाही जमले तर त्यातले जमतील तेवढे तरी उपाय अक्षय तृतीये दिवशी करायचा प्रयत्न करा. हा दिवस पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला तीस एप्रिलला बुधवारी आपल्याला हे उपाय पितरांसाठी करायचे आहेत. पहिला उपाय म्हणजे या दिवशी तुम्हाला पितरांसाठी पूजा मांडणी करायची आहे. यासाठी बघा आपल्याला मातीचे भांडी वापरायचे आहेत. आता मातीचा जो माठ असतो थोड्याशा मोठ्या आकाराचा तो घेऊन या आणि त्याचबरोबर अजून एक छोटासा जो माठ असतो तो घेऊन या. आता मोठा जो माठ आहे आकाराने त्याला केळी म्हणायचं. म्हणजे आपल्या घराण्यामध्ये ज्या काही आधी स्त्रिया गेलेल्या आहेत त्यांच्या स्मरणार्थ ही जी केळी असते, म्हणजे मोठा माठ असतो तर तो पूजायचा असतो. आणि जो छोटा माठ आहे किंवा छोटंसं सुगड आहे तर जे कोणी आपल्या घराण्यामध्ये पुरुष असतात ते गेलेले आहेत त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला हा जो छोटा माठ आहे तो पूजायचा असतो. याला करा म्हणतात. आता काय करायचं आहे बघा, मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, ऐकून घ्या तुम्ही. एक पत्रावळी घ्या, त्यावर गहू आपल्याला ठेवायचे आहेत. बऱ्यापैकी गहू ठेवा, पाऊण किलो, अर्धा किलो अशा प्रकारे तुम्ही गहू त्या पत्रावळीवर ठेवायचे आहेत. आता बघा, एके ठिकाणी पाट मांडायचा, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरायचं. ती जी पत्रावळी आहे त्यावरती गहू ठेवलेले आहेत, तर ती पत्रावळी त्या पाटावर ठेवायची, म्हणजे ज्यावर आपण वस्त्र अंथरलेलं आहे त्यावरती आपल्याला जो मोठा माठ आहे म्हणजे केळी, जी गेलेल्या ज्या स्त्रिया आहेत घरातल्या तर त्यांच्या स्मरणार्थ आपण पूजणार आहोत ती ठेवायची. त्यामध्ये पाणी ओतायचं. आता त्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकायचं, त्याचबरोबर काळे तीळ टाकायचे आणि एखादं फूल असतं ते टाकायचं. आता त्या माठावर आपल्याला चंदनाने किंवा अष्टगंधाने बाहेरच्या बाजूने रेषा ओढायच्या आहेत, पाच रेषा ओढायच्या आहेत. आता बघा, आपण जे कलश पूजन आपल्या मंगल कलशाचं करतो त्यावर खालून वर अशा रेषा मारतो हळद कुंकाच्या, पण हा जो माठ आहे मातीचा त्यावर आपल्याला चंदनाने किंवा अष्टगंधाने वरून खाली अशा पाच रेषा घ्यायच्या आहेत किंवा मारायच्या आहेत. आता त्यानंतर या गव्हावर ती जी केळी आहे, मोठा माठ, तो ठेवायचा आहे. त्यामध्ये आंब्याचं डहाळं टाकायचं. आता छोटा जो माठ आहे किंवा छोटं सुगड आहे ते घ्यायचं आहे, त्यामध्ये पण पाणी टाकायचं आहे आपल्याला, काळे तीळ टाकायचे, चंदन टाकायचं, फूल टाकायचं आणि तो छोटा माठ जो आहे तर त्या केळीवर ठेवायचा आहे. आता हे लक्षात घ्या, दोन्हीही माठाच्या तोंडाला किंवा गळ्याभोवती तुम्हाला रक्षासूत्र बांधायचे, म्हणजे लाल पिवळा जो धागा असतो, रक्षासूत्र असतं, तर ते तुम्हाला काय करायचं आहे, आणायचं आहे आणि दोन्ही माठांच्या गळ्याभोवती ते बांधायचे. आता हे रक्षासूत्र बांधत असताना विषम संख्येमध्ये ते बांधायचे, म्हणजे एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा अशा पद्धतीने दोन्हीही माठांना तुम्हाला विषम संख्येमध्ये हे रक्षासूत्र जे आहे तर ते बांधायचं आहे. लाल पिवळा जो धागा असतो तो कलाव्याचा धागा आपण म्हणतो तो तो अशा पद्धतीने छोटा माठ त्या मोठ्या माठावर, म्हणजे केळी जी ठेवलेली आहे मोठा माठ त्यावर करा ठेवायचा, छोटा माठ ठेवायचा, त्यावरती आंबा जो असतो तर आं आता आंब्याचा हा सीझन असतो, अक्षय तृतीयेला आंब्याचं खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे आंबा घ्यायचा आणि त्या करावर ठेवायचा. आंबा मिळाला नाही तर तुम्ही खरबूज देखील वर ठेवू शकता.
आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. एखादं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे केळीला आणि कराला, किंवा हार असेल फुलांचा तो तुम्ही अर्पण करू शकता. दिवा लावायचा जिथे पूजा मांडलेली आहे तिथे. त्यानंतर एक आंबा घ्यायचा आणि आंब्याचा नैवेद्य आपल्याला तिथे पितरांना दाखवायचा आहे. पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ज्या काही चुका आमच्या हातून झालेल्या आहेत किंवा आमच्या आधीच्या पिढीकडून झालेल्या आहेत तर त्यासाठी आम्हाला क्षमा असावी आणि आमची इथून पुढे चांगली प्रगती व्हावी. त्याचबरोबर तुमचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावेत. आमच्या मुलाबाळांवर, आमच्या कुटुंबावर तुमचा कृपा आशीर्वाद राहावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि अशी हे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. अक्षय तृतीये दिवशी दुपारी अकरा ते बारा या वेळेमध्ये हे पूजन करा. दुपारी बारा वाजायच्या आत हे के करायचं आहे. दिवसभर हे तसंच राहू द्यायचं जी पूजा मांडणी केलेली आहे ते. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एक चार पाच वाजता हे जे साहित्य आहे सगळं, गहू किंवा करा केळी दोन्हीही माठ जे आहेत पाण्याने भरलेले आहेत, ते एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. या दिवशी जो माठ असतो, मातीची भांडी किंवा माठ असतो, तो गरजू व्यक्तीला दान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बघा, हे पूजन झाल्यानंतर तुम्ही हे जे ह्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्हाला दान करायच्या आहेत. गहू देखील तुम्हाला दान करायचे आहेत, हे लक्षात घ्या. किंवा एखादी सार्वजनिक ठिकाणी पाणपोई आहे तिथे तुम्ही एखादा माठ घेऊन दान करू शकता. तर बघा, अशी ही पूजा मांडणी तुम्ही पितरांसाठी अवश्य अक्षय तृतीये दिवशी करायची आहे. आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि अक्षय तृतीये दिवशीच तुम्हाला हे मातीचे माठ किंवा जे सामान आहे ते खरेदी करून घरात आणायचं आहे. नंतर हे सगळं आपल्याला दान करायचं आहे, हे लक्षात घ्या. याचं आपल्याला खूप जास्त पुण्य प्राप्त होत असतं आणि आपले सगळे पितृदोष हे दूर होतात या पूजनामुळे. त्यामुळे या पूजनाला अक्षय तृतीये दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. फक्त आपल्याला मातीचे माठच इथे वापरायचे आहेत. आता बघा, दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे काय करायचं आहे बघा, तर या दिवशी तुम्ही जो काही स्वयंपाक करणार आहात, वरण, भात, भाजी, चपाती किंवा पोळ्या केल्या असतील तर पोळी, पुरी केलेली असेल तर पुरी, तर हे तुम्हाला काय करायचं आहे, एकत्र करायचं आहे. ते चांगलं चुरायचं आहे बारीक. आणि एखादं केळीचं पान घ्या तुम्ही किंवा मग एखादी पत्रावळी घ्या आणि त्यावर तुम्हाला घास काढून ठेवायचा आहे. हे लक्षात घ्या. अक्षय तृतीये दिवशी तुम्ही गव्हाची किंवा मग तांदळाची खीर अवश्य बनवायची आहे. तुम्ही बाकीचा कोणताही स्वयंपाक करा, पण दोन्हीपैकी एक खीर बनवा आणि ती पण आपल्याला यामध्ये टाकायची आहे. एकत्र सगळं चुरायचं आहे आणि असा हा घास तुम्हाला पितरांसाठी आपल्या टेरेसवर ठेवायचा आहे. म्हणजेच काय तर कावळ्याला दाखवायचा आहे किंवा तुमच्या अंगणामध्ये ठेवला तरी चालेल. कावळ्याला घास तुम्हाला दाखवायचाच आहे आणि घास दाखवताना थोडेसे काळे तीळ वर टाकायचे आहेत आणि असा हा घास आपल्याला कावळ्याला दाखवायचा आहे. लक्षात घ्या, कावळ्याच्या रूपामध्ये आपले पितर आपल्याला भेटायला येत असतात. त्यामुळे बघा, जेव्हा हा घास कावळा शिवतो किंवा कावळा हा घास खातो तेव्हा आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होत असतो आणि अनेक पितृदोषांपासून आपली सुटका होत असते. त्यामुळे कावळ्याला न विसरता आपल्याला घास दाखवायचा आहे. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, छोटंसं हवन करायचं आहे. आता हवन कशाचं करायचं आहे, एक तांब्याचं भांडं घ्या, त्यावर शेणीचा तुकडा ठेवा. शेणी ज्या असतात तर त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळण्यासाठी आणि आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यासाठी शेणीचा वापर अवश्य करायचा आहे. शेणीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो आणि जेव्हा आपण शेणी हवनासाठी वापरतो तेव्हा अनेक प्रकारचे पितृदोष आपल्या घरातून दूर होतात, आपल्या पितरांना शांती मिळत असते. तर बघा, एखादं तांब्याचं भांडं घ्या, त्यावर एक छोटी शेणी ठेवली तरी चालेल किंवा मग मातीचं भांडं घ्या, त्यावर शेणी ठेवा, कापराचे पाच तुकडे ठेवा आणि बघा हे प्रज्वलित करा. आणि बघा ते पेटू लागलं की त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि त्याचबरोबर काळे जे तीळ आहेत तर ते या अग्नीमध्ये टाकायचे आहेत. अशा प्रकारचं एखादं छोटंसं हवन तुम्ही अक्षय तृतीये दिवशी करा, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण अवश्य करा. यामुळे अनेक पितृदोष दूर होतात आणि आपल्या पितरांना सद्गती लाभते, मोक्ष प्राप्त होतो. आणि जी सगळ्यात शेवटची गोष्ट आहे किंवा काम आहे ते म्हणजे आपल्या घराच्या दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला एक दिवा लावायचा आहे किंवा मग तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही असा दिवा लावा. दक्षिण दिशा ही पितरांची समजली जाते, त्यामुळे असा दिवा तुम्ही लावा आणि अशा या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत आणि संपूर्ण कुटुंबाने तिथे दक्षिणेकडे तोंड करून उभे राहायचं आहे. अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मग मोहरीचं तेल टाकू शकता आणि तुम्हाला तिथे उभा राहून स्मरण करायचं आहे तुमच्या पितरांचं.
स्त्रियांनी सासरच्या आणि माहेरच्या दोन्हीकडच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. अशा प्रकारे हा देखील उपाय आपल्याला अक्षय तृतीये दिवशी करायचा आहे. तर एवढे तीन चार सांगितलेले मी उपाय आहेत, नक्की तुम्ही सगळे करण्याचा प्रयत्न करा. नाही जमलं तर जेवढे जमतायत तेवढे तरी उपाय करण्याचा प्रयत्न.